कसं काय मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी प्रमोद दिगंबर कसपणकर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडतं लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत ना मध्ये. मित्रांनो, भरपूर पाऊस पडतोय आणि अतिवृष्टीचा इशारा दिलेलाच होता तसा कोकणामध्ये. आणि आता आम्ही बागेत चाललोय. बागेत छोटी मोठी कामं आहेत, ते कामालासाठी माणसं बोलवलेली, ती आता आली आहेत की नाही पहिला म्हणजे बघायचं आहे. बागेत जाऊया आणि जाताना तुम्हाला का हाल हवाल आहे बागेचा, त्या व्यतिरिक्त मार्केटमध्ये पण एक राऊंड मारू, दाखवू तुम्हाला काय परिस्थिती आहे पावसाची. चला, एवढं पाणी भरलं आहे ना आता की त्यांना बांध फोडावे लागले कुठे कुठे. मित्रांनो, व्हाळ बघा कसे थडी भरून वाहता व्हाळ वाहतात इकडचं आणि इकडचं पूर्ण जोरदार व्हाळाला पाणी आहे. एक गणपती स्थान आहे इकडे, हे पण बघा आता पाणी केवढं आहे ते, वरपर्यंत पाणी आलंय. हे बघा, हे बघा मित्रांनो, बांबू मस्त झालेत एकदम. बांबूची बेटं आमची सगळी चांगली झाली एकदम पूर्ण. खाली पण आमची भरपूर बेटं झाली बांबूची. बांबूचा खरं तोडं करायला झालेलं आहे, पण ते सध्या इकडे काय झालंय कोकणामध्ये बांबूसाठी म्हणतात तशी लोक म्हणजे भरपूर बांबू लागतात त्यांना. ह्या तुम्हाला एक एक दोन एकरमध्ये बांबू करून तुमचा काय उपयोग नाही त्यांना. त्यांचा कसं पूर्ण लॉरी भरली पाहिजे, एवढा बांबू असेल तर ते येतात. तुम्ही बांबूचं पण म्हणाल तर तसं उत्पन्न आहे चांगलं, पण तुम्हाला एकट्याने करून उपयोग नाही. एक तुम्ही पाच सहा जण शेतकरी मिळून जर करत असाल आणि किमान एक दोन लॉऱ्या जर तुमच्या भरत असतील तर तुम्हाला ते येतील बांबू घ्यायला. नाहीतर आता आमचा आम्ही हल्ली अनुभव बघतोय, येत नाहीत ते लोक. मागे पण आम्ही दोन तीन वेळा बनव बोलवलं, ते कोण आलेच नाहीत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गावामध्ये आता ॲक्च्युली बघायला गेलं तर शेतीची कामं खरं आता करायला योग्य वेळ होती, पण पाऊसच एवढा पडतोय की सगळ्या कोपऱ्यांमध्ये पाणी शिरलं आहे. आणि आता व्हाळांमधनं पाणी कोपऱ्यांमध्ये आल्या आल्या कारणाने त्यात मासे पण आता कोपऱ्यांमध्ये आलेले आहेत.
काय नाही, पेट्रोलचा काय प्रॉब्लेम नाही.
केवढी लेवल वाढली बघ पाण्याची. मासे चढले असतील काय?
हो, चढणीच्या माशांचे आता व्हिडिओ आले असतील लोकांचे. आपण काय ते पकडत वगैरे नाही, त्यामुळे आपल्याला काय आयडिया पण नाही त्याची.
आपण नुसते खातो.
हो, मे महिन्यात असा पावसाचा ॲक्च्युली बघायला गेलं तर ते तोक्ते वादळाच्या वेळी मागच्या वेळी होता असा पाऊस, पण एवढा पाऊस पडला नव्हता ना. वाहतो. हे कर हे कर झूम.
थांबा. थांब, थोडं पुढे जाऊ.
हे काय वळीवर चालले ते मासे चढले इथे.
ह्याच्यात पण मिळत असतील ना मासे?
हा, दिसत दिसत नाही.
त्याला सांगून ठेव.
कोपऱ्यात आलेले मासे मारणार ते. तिथे दांडे घेऊन चालले.
<laughs>
मित्रांनो, हे बघा, सगळ्या फाळ्यांमध्ये ॲक्च्युली इकडे शेती होते. पूर्ण पाण्याने चिखल झालेलं आहे. लवकरच शेतीची कामं चालू होतील. तुम्ही समोर पाहू शकता, पूर्ण सगळ्या फाळ्यांमध्ये आहे ना पाणीच पाणी झालंय. थोडा पाऊस पडलेला आहे आणि करवंदाचा हा ऐन सीझन आहे. उशिरा करवंद विकतात ना इकडे, पण नेमका पाऊस पडला आणि पाऊस पडल्यामुळे आता काय फारशी करवंद अशी चांगली पण नव्हेत. ओव्हरऑल फळंच जी सगळी असतात त्याच्यात नंतर मग कीड पडते. जांभळं करवंद तरी जांभळं मिळाली आम्हाला यावेळी. पूर्वी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल ॲक्च्युली जुन्या व्हिडिओमध्ये आपलं मंदिर वगैरे. हे सगळे करवंदाच्या झाडी आहेत. कसली साईज आहे बघा करवंदांची,
साईज काय मोठी आहे रे,
ही बघा साईज. ॲक्च्युली हे
पण आंबट आहेत.
प्रचंड आंबट आहे,
एक मला तिथे गोड मिळालं. मोठी मोठी आहेत ना.
छान आहेत करवंद अगदी.
हे बघा, करवंद खायचेत कधीपासून नाही. आपण मुंबई गोवा हायवेला आलो. आपला मुंबईला जाणारा रस्ता, मालवणला जाणारा रस्ता पुढे, आणि गड नदी. गड नदीचं पाणी बघा काय पद्धतीने पाऊस पडलाय ते कळेल तुम्हाला. तुफान पाऊस पडलाय आणि शेतकरी पूर्ण रखडले गेलेत.
सगळे.
इथून बाजार सुरू होता कणकवलीचा. हे बघा आता गरमागरम इकडे भजे आणि पेटीस वगैरे ठेवलं. बाजार भरलाय पावसात, पण कमी भरलाय पण आहे. आत्ताशी सुरुवात होते. तर मित्रांनो आत्ताच आम्ही घरी आलो. मस्तपैकी वडापाव खाल्लाय आता. मंजुनाथकडनं वडे घेतले आणि मग ब्रेड घेऊन त्याच्याबरोबर खाल्लं. भरपूर पाऊस आहे आत्ता, जरा बघू शकता थोडंसं उघडलं आहे पाऊस, जरा पण पडतोच आहे पाऊस, थोडा थोडा पडतोच आहे. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. जर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.